नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत आपल्या प्रेमाच्या निशाण्यांबद्दल. याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर खऱ्या प्रेमाच्या निशाण्यांबद्दल पाहिलं असेल आणि याबद्दल जाणूनही घेतलं असेल. त्यामुळे आज तुम्हाला खोट्या प्रेमाची काही लक्षणं सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कुठेही स्किप करू नका. तर चला, वेळ न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. एका अर्थाने लोक खरंच म्हणतात की प्रेम आंधळं असतं, कारण जेव्हा कोणी प्रेमात पडतो तेव्हा चांगलं त्याला वाईट यातील फरक दिसत नाही. ते फक्त एकच व्यक्ती ज्याला तो मनोमन आपली संपूर्ण दुनिया मानून बसलेला असतो. अशा परिस्थितीत त्या व्यक्तीसोबत एक वेगळं जोडलेपण, अटॅचमेंट तयार होते आणि असं वाटतं की त्याच्याशिवाय आपण एक क्षणही राहू शकत नाही. इथपर्यंत ठीक आहे, पण आपण ज्या व्यक्तीसाठी एवढं फील करतो तोही व्यक्ती आपल्यासाठी तसंच फील करतो का आणि तो खरोखरच आपल्यावर प्रेम करतो का, हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण ज्या व्यक्तीला आपण मनोमन प्रेम करत असतो त्यानेही आपल्यावर प्रेम करावं असं गरजेचं नाही. काही वेळा लोक आपला फायदा घेतात, अशा अशा आपल्याशी खोटे प्रेम करतात आणि जेव्हा त्यांचा स्वार्थ पूर्ण होतो तेव्हा आपल्याला ते सोडून निघून जातात. पण काही काही काय होईल जर आपण वेळेवरच या खोट्या प्रेमाला ओळखलं? होय, खोट्या प्रेमाची काही ठराविक निशाण्या असतात ज्या ओळखून आपण अशा व्यक्तींपासून दूर राहू शकतो आणि त्या खोट्या प्रेमातून स्वतःला वाचवू शकतो. खोटं प्रेम म्हणजे नक्की काय? जेव्हा कोणी व्यक्ती तुमच्यासोबत आयुष्यभर सोबत राहण्याचा आणि मरेपर्यंत प्रेम करण्याच्या शपथा घेतो, पण काही काळानंतर त्याचं वागणं बदलतं आणि त्याच्यासाठी तुमच्या भावना किंवा नात्यांचा काहीसा खास अर्थ राहत नाही, तेव्हा त्याला खोटं प्रेम म्हणतात. अशा प्रेमात स्वार्थ असतो आणि गरज संपली की प्रेमही संपतं. खोटं प्रेम कसं ओळखायचं यासाठी तुम्हाला या व्हिडिओत सांगितलेल्या सर्व निशाण्या नीट लक्षपूर्वक तुम्ही ऐकायला हव्यात. जर या निशाणी तुम्ही तुमच्या नात्यात तुम्हाला जाणवत असतील तर सावध होण्याची देखील गरज आहे, कारण अशा परिस्थितीत तुमचं प्रेम खोटं असण्याची शक्यता अधिक असते. मात्र कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी दोघांनी मनमोकळेपणाने एकमेकांसोबत चर्चा करणे तेवढंच गरजेचं आहे. एकमेकांच्या समस्या आणि परिस्थिती समजून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर चला आता आपण खोट्या प्रेमाच्या काही लक्षणं आहेत ती जाणून घेऊया. नंबर 1, किंमत न देणे. नात्याच्या सुरुवातीला काही काळात तुम्हाला असं भासवेल की यती या जगात तुमच्यासारखी दुसरी कोणीच व्यक्ती नाही, पण काही काळानंतर तो तुम्हाला किंमत देणं थांबवेल. उदाहरणार्थ, तुम्हाला वेळ न देणे, सोशल मीडियावर ऑनलाईन असून देखील तुमच्या मेसेजला उत्तर न देणं, तुमचा कॉल न उचलणं, तुम्हाला भेटायला नकार देणं. जर अशा गोष्टी वारंवार होत असतील तर ह्या खोट्या प्रेमाचं मोठी निशाणी आहे. नंबर 2, सारखी बहाणेबाजी. जो वारंवार वेगळ्या कारणांनी तुमच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करत असेल आणि तुम्हाला टाळण्यासाठी नवनवे बहाणे करत असेल तर तो खोटं प्रेम करत आहे. नंबर 3, दुर्लक्ष करणे. जर कोणी ठोस कारणाशिवाय तो तुमच्या कॉल्स आणि मेसेजला दुर्लक्ष करत असेल, तुमच्यासोबत भविष्यातील कोणतीही योजना तो शेअर करत नसेल किंवा तुमच्या नात्यासंदर्भात बोलण्यास टाळाटाळ करत असेल तर सावध व्हा, कारण हेही खोट्या प्रेमाचंच लक्षण आहे. नंबर 4, गोष्टी लपवणे. जर तो आधीपासून मोकळेपणाने तुमच्यासोबत बोलत नसेल, आपल्या गोष्टी शेअर करत नसेल आणि याउलट गोष्टी लपवू लागला असेल तर खोट्या प्रेमाचं मोठं लक्षण आहे. विश्वास असला पाहिजे की माणूस काहीही लपवत नाही, पण जर तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगत नसेल तर त्या नात्यात प्रामाणिकपणा नाही. खोटं बोलणे. नंबर 5, खोटे प्रेम करणारे लोक अनेकदा आपली काही सत्यता लपवण्यासाठी खोटं बोलतात. जर तुम्ही त्यांच्या खोटेपणाला सामोरे गेलात तर त्याचं खोटं उघड झालं तर ती स्वतःची चूक मान्य करण्याऐवजी उलट तुम्हाला चुकीचे ठरवण्याचा प्रयत्न करतील. यामुळे नात्यात विश्वासच राहत नाही. नंबर 6, सतत चुका काढणे. खरे प्रेमाची पहिली खूण म्हणजे एकमेकांना तसंच स्वीकारणे. पण जर तो नेहमी तुमच्यात काही ना काही चूक शोधत असेल, तुम्हाला इतरांशी तुलना करत असेल आणि तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करत असेल तर हेही खोट्या प्रेमाचे लक्षण आहे. अशा नात्यात तुम्ही कधीच आनंदी राहू शकत नाही. नंबर 7, तुमच्या भावनांची किंमत न करणे. जर वेळ जसजसा जातो तस तसं त्यासाठी तुम्ही भावनांचं महत्त्व कमी होत असेल, तुम्ही काय विचार करता, कसं वाटतं याची त्याला पर्वाच नसेल तर हे खोट्या प्रेमाचं मोठं लक्षण आहे. खऱ्या प्रेमात एकमेकांच्या भावनांचा कदर केला जातो, पण जर वारंवार तुमच्या भावनांकडे दुर्लक्षित होत असेल तर तुम्हाला सावध होण्याची गरज आहे मित्रांनो. नंबर 8, तुम्हाला नियंत्रित करण्याचा प्रयत्न करणे. जर तो सतत तुम्हाला त्याच्या नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करत असेल, तुमच्यावर दबाव टाकत असेल, तुमच्या इच्छेविरुद्ध काही गोष्टी करण्यास भाग पाडत असेल, विशेषतः शारीरिक संबंधासाठी जबरदस्ती करत असेल तर ते खोट्या प्रेमाचं स्पष्ट लक्षण आहे. जर तसेच तो लहान सहान गोष्टीवरून रागवत असेल, वारंवार भांडण करत असेल किंवा तुम्हाला खूपच जास्त बंधन घालत असेल तर ते नातं प्रेमावर नव्हे तर नियंत्रणावर आधारलेलं आहे. असं नातं टिकणार नाही आणि त्यामुळे तुम्ही वेळीच सावध होणे खूप गरजेचं आहे. नंबर 9, फक्त गरज असेल तेव्हाच आठवण काढणे. जर तो तुम्हाला फक्त त्याला हवं आहे किंवा त्याला काही आठवतं तेव्हाच तो तुमची आठवण काढतो, काही काम करून घ्यायचं असेल किंवा मदतीची गरज असेल तेव्हा संपर्क करत असेल, पण इतर वेळी त्याला तुमच्याकडे काही लक्ष द्यायचं नसेल तर तो प्रेम खोटं आहे. अशा व्यक्ती त्यांच्या सोयीसाठी नातं टिकवतात आणि तेव्हा तुम्हाला त्यांची गरज असते जेव्हा तेव्हा ते मात्र काही ना काही कारण सांगून तुम्हाला टाळण्याचा प्रयत्न करतात. हे खोट्या प्रेमाचं लक्षण मोठं आहे आणि अशा नात्यात राहणं तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकतं. नंबर 10, वेळ न देणे. जर तो तुमच्यासोबत वेळ घालवायचं टाळत असेल आणि तुम्ही विचारलं की त्याच्याकडे वेळ नाही का, तर तो बिझी आहे असं बहाणा देत असेल, पण वास्तवात तो आपल्या मित्राबरोबर किंवा दुसऱ्या कोणासोबत वेळ घालवत असेल आणि फक्त तुमच्याच बाबतीत तो वेळ न देत असेल, तर हे खोट्या प्रेमाचंच लक्षण आहे. खरं प्रेम असं असावं की दोघं एकमेकांसोबत वेळ घालवायला आवडतं, पण जर तो तुमच्यासोबत वेळ घालवायला नकार देत असेल आणि दुसऱ्या व्यक्तीसोबत वेळ घालवताना काही न सांगताना असेल, तर तुमचं नातं खोटं आहे. नंबर 11, खूप चांगलं वागणं. जर त्याचं खोटं उघड झालं किंवा त्याचं खोटं तुमच्यासमोर येण्याची शक्यता होती, जर तो तुमच्यासोबत अचानक खूप चांगलं वागू लागेल आणि तुम्हाला भावनिक बोलून फसवण्याचा प्रयत्न करेल, तुमचं काम असं असावं की तुम्ही त्याच्या वागण्याचं कारण समजून घ्या आणि त्याच्या मागची परिस्थिती ओळखा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला खोट्या प्रेमाचे काय लक्षणं आहेत, ते कशा प्रकारे ओळखता तुम्हाला येऊ शकतात हे जाणून घेतलं. उदाहरणार्थ आपण थोडक्यात समजून घेऊया खोटं प्रेम कसं ओळखायचं. उदाहरणार्थ इग्नोर करणे, खोटं बोलणे, प्रत्येक गोष्टीसाठी बहाणे बनवणे, वेळ न देणे, फक्त गरजेच्या वेळी आठवण काढणे, तुमच्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करणे आणि तुमच्या भावनांची किंमत न करणे, या सर्व गोष्टी खोट्या प्रेमाचं लक्षण आहेत. त्यामुळे तुम्ही अशा खोट्या प्रेमापासून दूर राहण्याचा प्रयत्न नक्कीच करा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही खोट्या प्रेमाची 11 लक्षणं तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, आपलं चॅनल नवीन आहे आणि तुम्ही असा सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मी विनंती करते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असाच सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना विनंती करते.